मी ज्या वेळेला अकरा बारा वेळेला होतो तेव्हा बापा आमच्यात एक पाहुणा आला म्हणजे भरपूर पाहुणे होते त्यातल्या एका पाहुण्याला घ्यायची सवय होती आणि त्याने येताना एक बाटली आणली ले। होती आणि त्याने मला खुनवलं की बसायची जागा दे मग मी म्हंटल पलीकड तुटलेत बसा मग शिव महिला फरसाना वगैरे घेऊन येतात का ना मग त्यांनी ह्याला त्याच्या पुढे ते फरसाना फोडून कागदाव ठेवला त्याला काय वाटलं कोणाचं एकटं घेणं बरोबर नाही म्हणून मला म्हणला कोण घेत बघ मी भोळे बाबळेपणानं हॉल पशी गेलो चौकटी पास उभा राहिलो म्हणलं कोण घेणार आहे का कोण बघत नव्हता जो जो पेपर मध्ये बघतोय मोबाईल मध्ये बघतोय एवढ्या वर्षी यात्रा लिहित कोणीही एकामेकास बोलत नव्हतं जे हवाय बोलवलतावा जेवायचं जण उठून जायचं असं होतं कोण घेणार आहे का म्हटल्यावर सगळ्यांनी <laughs> पेपर ततच टाकलं <laughs> आणि स्टार दिस सगळे चला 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 पहिला आत गेला त्याचा हसत स्वागत झालं ये का तर त्याला गरजच होती पार्टनर दुसरा आल्यावर जरा नाराज झाला जेवढे हॉल मध्ये होती तेवढे इकडे रूम मध्ये आले होते <laughs> <का> मला बोलवून घे अल्ला का म्हटला पार्टी गोमूत्र मारलं का मारलं तरी पुरा लगे आय कस करायचं म्हटलं आमच्या गेली रेट मिल्ट्री बॅनलो मिल्ट्री मॅन कडे गेलो म्हटलं असं असं झालंय मला द्या काळा तो मग तुम्हा द्या म्हणल्यावर आता माझ्याकडे पैसे नाही ते दोन दिवसांनी देतो म्हणलं पैसे नाही दे पण तू मला मागितलीस यात समाधान आव म्हटलं पाहून आली ते म्हणून पाहिजे असू दे म्हटला असू दे म्हटला सुरुवातीला सगळे असच म्हणते ते आणि वीस वर्ष बापू मी सगळ्यांना ते जेवाय वाढून वाढून माझी कंबार गेली होती एकानं माझं कधी कौतुक केलं नव्हतं पण त्या दिवशी जेवताना म्हणते ते पाहुण पोरगत यावं